हॅलो गाईज, आज आम्ही आलो आहे माहुलीला ट्रॅक करायला, ट्रॅकिंगसाठी. आणि आत्ता आम्ही माहुलीच्या पायथ्याशी उभे आहेत. आपल्या जोडीला हे चार माकडं आहेत, अजून तिघं जण खालून येतात आहेत, गाडीवर आहेत आणि त्यांच्यासाठीच आम्ही इथं खाली थांबलो आहे. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आमचा माकड आज म्हणतोय की ही हळद आहे, ही कमेंटमध्ये सांगा ही काय आहे, हळद आहे की नाही. हा हा हा. आणि हा तुम्ही तुम्ही बघितला असेल कधीतरी यूट्यूबला, भावी रील स्टार. आणि गाईज अशा प्रकारे आपले तीन माकडं अजून आलेले आहेत. ही येणारी होती ती. होय तीन माकडांनो हाय करा हाय. बस. या ठिकाणी आपल्याला एक मार्ग दिसतोय, लिहिलेला आहे तशी गणपती मार्ग. आपण बघू पुढे जाऊन कोणता मार्ग आहे काय आहे तशी. आपल्याला काय अजून काय दिसलं तर नाही. तर पहिल्यांदा मी इकडशी गणपती मार्ग हा हे वाचलेले पाटी. राहुल दादा गतीर. आणि गाई सगळी बैल दमल्यामुळं हे तशी पाण्याचा साठा भेटलाय आणि त्याची तोंड पाणी बिनी प्यायला बी लागलेत. हे बघा ही गेली. चला चढायला सुरुवात करू आता आपण पुढं. या या हि- हिच्या जोरावर आपल्याला ही सगळे हे हे येत नाही माकडं, तेवढी वरती न्यायचे.
मगाशी तर बैल बोललास,
ह्यो एक ते काय ना आमचे हे बदलत जातात, प्राणी बदलत जातात.
अंगातले किडे काय म्हणत जात होतो.
यो सर्वात म- यो यो भैसा आहे, भैसा हे हमारा भैसा आहे. चला पटापटा.
तुझ्या पायी लेट झालो ना, आलाय का?
सांगून यांना समजतच नाही. आणि हे आता हे पण चढा जातील आणि धडपडतील पाय सटकून. मागाशी तर एकदा पडलेत पाण्यामध्ये.
आता दे ना, आलाय का? पडेल मी.
व्ह्यू बघा गाईज, व्ह्यू.
जेव्हा आबांनी मारेल
आणि वन विभागाची पाटी मोठ्या बंधाऱ्याकडे. कधी आम्ही त्याच मोठ्या बंधाऱ्याकडून जाऊ रिटर्न आलोय. आणि इथून आता चला. यो बघा आपला आपल्याला जायचे इथेशी.
त्यांना पण काय जरा दाखव.
जायचे
आता अशा प्रकारे मस्तपैकी चढायला सुरुवात केली.
पुऱ्याला बाई बघू आपण.
चलो गाईज, let's go. आता हे पळतील पळतील, नंतर बरोबर यांचे टांगा सुचतील, मग कसे होतील टांगे पलटी घोडे फरार.
नशीब लाईन बरोबर लावली.
अक्षय मागतोय टांगामध्ये ओढत.
मला तर आताच दम लागलाय, पण काय नाही, चढणार. आपल्या जास्त वरती जायचं कारण की रा- जास्त टाइम होईल, त्यामुळे आपण फक्त शिवस्मारकापर्यंत जाऊ बस, तिथून रिटर्न शिवस्मारक.
परत जायचे.
चला मग पुढच्या व्ह्यूकडे जाऊ, भेटू थोड्या वेळात. आम्ही तर अजून पहिल्या स्पॉटपर्यंत पोहोचलो नाही, तर आमची अवस्था बघू शकता तुम्ही. हे निखिल लांडगे
नालाई ओढायच्या चुकीच्या रस्त्यावरती आणले ना, अर्धा दमून आणलाय.
आणि हे बाकीची.
पाऊस आला रे.
आता पडला माझ्या पायामध्ये.
हम्म जो कुठला बाबा रे? कोणता बाबा?
यो ना तो छोटा भीमाचा बाबा.
अघोरी बाबा.
हे कालू बाबा, हे हे हमारे कालू बाबा. हे यांची हालत बघा, माहुलीला जायची. अजून तर पहिला स्पॉट पण आला नाही. गाईज, हा आपला पहिला व्ह्यू
जाना क्या जादू जो पर्वत भी मुझको रोके, मुझे रोके, मैं ठोकरों से उड़ा दूं दो पल में.
पर्यंत आपण आलोय माहुली. आम्ही इकडशी बिस्किटं खायला बी लागलोय. आणि हे बघा तिकडे फोटोशूट चालू आहे त्यांचा. काही नाही खाऊ, त्यांना करू दे व्हिडिओ शूट. हम्म हम्म माहुली चलो. आमचे जंगली बाबा.
यो बा
आणि हे कपारीत दगडी घालायची कामा. यांना रात्रीची झोप आवरत नाही. उठ उठ, चल रे, ऐ चल.
आईच्या गावात, आईच्या गावात एवढी जोरात मारतो.
आईच्या गावात
थांब, तुला घरी गेलं बघतो. आईच्या गावात
अजून एक आईच्या गावात. हा ही तशी किल्ल्यांवर, गड किल्ल्यांवर अशी जर मस्ती केली, कचरा घाण कचरा केला तर त्यांना अशी शिक्षा भेटणार.
कचरा गेला का? ही बघ, ही बघ, भिकार कोणी कचरा केलंय त्यांच्या आईला त्यांनी. हा.
Second step.
बशा बशा, हे व्हिडिओ काढ. हे बघा गाईस, आपल्याला हे चढायचंय. ओके, बंद कर रे, बंद कर, बंद कर तिकडे.
छोटासा खिंडी, छोटी खिंड बोलते ती छोटी. झाली का सगळी पोरं? चला आता आपली बारी चढायची, चढूया का? आत्ता वाजलेत तीन सात आणि आम्ही आत्ताशी चढतोय. लोक उतरतात खाली आणि आम्ही आत्ता चढायला लागलोय. म्हणजे एक तास झालाय चढतोय, अजूनही चढतोच आहे. माकड एवढी घाण करून ठेवलं माकडाने.
पुढे हो, भारी लागायचं.
अजून आपल्याला तिथं जायचे.
तिथे जायचंय का?
हा हा,
झेंडा आहे तिथे. अर्ध्या तासाचा रस्ता आहे आता.
तिथं पण जायचे ना.
नाही नाही, मारायचे का तिकडं? इकडून वरतून चालत आला तेवढा वरतून असं वाकडा तिकडे रस्ता मोठा. संध्याकाळ होईल तिकडे.
फायनली लास्ट स्टेज, चलो. फायनली गाईज आम्ही पोचलो वरती.
आलो रे, वरती आलो.
फक्त आता एवढाच भाग राहिला अंतर चढायचा. आणि
कडक म्हणजे
फायनली गाईज वरती पोचलो आम्ही. थोडसा लास्ट टप्पा राहिला एक. आईला हे आमची माकडं पळाली वरती आणि आम्ही दोन माकडं खालतीच आहेत अजून. चला, ती पोर वन पीस घालून का झाली वरती? हं? पिढीला शिकव काय तरी. स्वर्ग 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 म्हणतात ते. फायनली पोचलो आपण वरती. ढगाळ वातावरण एकदम दूर दूर दूर, धुका धुका निसता. एक नंबर. आता आपण महादरवाजाकडे जाऊ, तिथून शिवस्मारकाचं दर्शन घेऊ आणि मग रिटर्न उतरता प्रवास सुरू. हात करते फुल दमले. निखिल कुठे आहे? सगळे उतरले आणि आम्ही आता जस्ट पडलो. आलो मग डबल आलो परत खाली.
म्हणजे इकडून खाली जायला लागते का?
काय बघ ना, झोप आलं.
मग इकडून कुठं जाते?
काहीच झाला आमचा.
चला आता आम्ही चाललो घरी. सगळे गेले, आम्ही फक्त आम्ही सात जणच आहेत.
धुका धुका आहे, धुका धुका.
नुसतं दुःख. तर काही आता आम्ही चाललोय घरी. आम्ही किल्ल्यावरती फक्त सातच जण आहेत, सगळे खाली उतरलेले आहेत.
आणि हो दलिंदर दरडा माग माग राहते ना, रस्ता विसरून रे बोले ते. चल, सगळ्यांची हालत टाईट.
गार पट्टी आहे.
गार पटली अरे.
घसपटीत घसपटीत येतात आहेत खालती.
पाणी
यो व्ह्यू बघा खाली, यो बघा
अख्खा धुक्का झाला, दिसत पण नाही काय.
थोडा थोडा मोकळा होत चाललाय खाली, दिसत चाललाय, बघू शकता.
अक्का दुका अक्का दुका. मगाशी तर काही दिसत नव्हतं, आता तरी थोडं थोडं दिसायला लागले.
खाली बघू शकता तुम्ही जरा.
नाही तर इंस्टाग्रामचे मीम चालू आहेत.
खालचा सीन दाखव जरा, खालचं
टेक्नॉलॉजी
निलेश भाई आपला मी बोलतो इंस्टाग्रामच्या टेक्नॉलॉजी आहे.
खालचा सीन दाखव.
ये रे पुढे चल.
एक नंबर, एक नंबर. आणि आता थोडासा भिजलोय पावसात. दाना दन दाना दन ठपाटप लागत होते पावसाचे फटके. हा हा हा
सगळ्यांकडे आहे, घरी जाऊन आहेत चटके
तर गाई आमची गाड पटली आहे.
सगळ्यांची इच्छा पूर्ण.
फटके ना.
वाव,
हे बघ कशा गोकल काय जमा झालाय. खाली बघ,
एक नंबर.
नाही दिला पण खाली बघ.
हे बघा
आता थोडा थोडा दिसत चाललंय खाली.
सरक रे.
पहिले
राम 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 टेक्नॉलॉजी.
ए राम
राम राम राम राम राम राम राम
काहीच दिसत नाही.
टेक्नॉलॉजी आहे. राम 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 राम.
राम राम.
आणि हे
मारला
राम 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 दमलो जाम दमलो.
बदक उड्या नाही बेडूक उड्या. आता काही येणार नाही. काय जाम दमलो.
कुठं दम लागतो, चल.
बिना चपलीचे पाय घसरतात म्हणून बिना चपलीचे बघा उतरतात. सगळी सगळी चपले बिपले हातात घेतल्यात. चला आता आपण लास्ट. आणि मला आता डबल पुढं जायला लागल.
धरून ना ए उलटा उलटा त्याला सांग रे जरा, तोंड नाही दिसत तुझा पांग्या.
मागाशी एक घसपटलेल, डबल एका घसपटायला नको मला, पटे पहिले झालं. हा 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 दिसतंय ना.
पुढे
हे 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 बाय बाय. का आत्ता एकदम क्लिअर झालाय सगळा, पूर्ण चाललाय तो धुका त्या साईडला.
तो बघ तिकडे अजून आहे तरी.
आत्ता एकदम क्लिअर झालाय.
आमचे पोरं पण क्लिअर झालेत आता.
डबल येऊ का नको?
चल रे दादा, चल पुढं.
चला
चल.
मला दे बिर्याणी बिका, मला मला बिर्याणी दे.
अंड.